नमस्कार, मी Dipak Rathod, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण शेतामध्ये जाणार आहे. आपण ही बच्चा पार्टी घेऊन. खूप दिवसाच्या इच्छा होती आई लेकरांची की आज शेतामध्ये जायचं. ते ह्या माझ्यासोबत आहे माझी भांजी मंडळी. तर आपण यांना घेऊन जाणार आहे आज आपल्या शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये काय काय करणार आहे दिवसभर ते आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
Pre, good morning.
सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर प्रियांशला केलं त्याच्या स्टाईलमध्ये गुड मॉर्निंग आणि प्रियांशला बाय Bye करून निघालो आम्ही आमच्या शेताकडे.
काय करू राहिला तू? Bye bye.
तर ही होती आमच्यासोबतची आजची बच्चा पार्टी, वेदांश, इंद्रनील, अमरसिंग आणि चिन्मय. शेतामध्ये जायला अति उत्साही हे मुलं आणि त्यांना समोर दिसलं या नदीमध्ये खेकडा.
बी कशी आहे? हा,
अरे हे पाय खेकडा.
कुठे खेकडा?
खेकडा.
आम्ही नंतर पोहोचलो नामदेवच्या गोठ्यावर आणि लेकरांची चर्चा चालू होती हे काय आहे. तर
खाली
पद्धतशीर म्हणजे विक्रम भांडाचं हो, फार कमी कर मिळते.
डाली.
तिथून समोर आम्ही केलं वेदांशला बाय बाय आणि निघालो आम्ही आमच्या शेताकडे. आम्ही थोडंसं समोर गेल्याच्या नंतर आम्हाला दिसले हे वानर आणि लेकरांनी त्यांचा असा जयघोष केला.
वानर आहे ते. वानर सेना की जय.
शेतामध्ये पोहोचल्याच्या नंतर आमचं सर्वात पहिलं काम म्हणजे हे आमच्या काजलला पोळी टाकणे आणि त्याच्यानंतर हे आमचं इकडे वासरू हा आज सुटेलच होता रात्रीपासून. दुसरं काम म्हणजे बैलांना गोठ्यातून सोडून त्यांना या पडिकामध्ये आणून सोडणे हे पहिले काम आहे आमचं. तर इथे आता आपण आपल्या बैलांना सोडून दिलं चरायला आणि आपण निघालो आता आपल्या शेताकडे. हा आहे आमचं इकडं बैलांना चरण्यासाठी हा इकडे माळ आहे, जे की चार पाच एकराचा. यांना एकदा सोडलं की दिवसभर इकडे येण्याचं काम नाही आहे, डायरेक्ट संध्याकाळी त्यांना घेण्यासाठी यायचं आहे. इथे त्यांच्यासाठी पाणीसुद्धा आहे. काय बनवून राहिले रे ते?
नमस्कार मंडळी, माझं नाव इंद्रनील अनिल पवार आहे. मी माझ्या मामाच्या शेतात मस्त एक आम्ही आम्ही तिघां तिघा मित्रांनी एक मो पा पहाड बनवलेला आहे छोटासा. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा.
नमस्कार, मी आहे गुरु जयसिंग राठोड. नमस्कार, माझं नाव चिन्मयी गणेश चव्हाण.
आम्ही आमच्या मामाच्या शेतात आम माझ्या मामानं आणलं होतं, तर आम्ही आम्ही इथं य मो मस्त हा बनवला, मस्त एक हिल बनवली. तर तुम्हाला चांग चा चांगलं वाटलं तर कमेंट्समध्ये सांगा. तर अनरेटिंग पण देजा दहापैकी किती आहे. बाय.